बिग बॉस मराठी सीझन सहाबद्दल प्रेक्षकांमध्ये खूप मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. चाहते या सीझनची वाट खूप दिवसांपासून पाहत आहेत. मात्र आता प्रेक्षकांचा हिरमोड होणार आहे. प्रेक्षकांचा हिरमोड कोणत्या कारणामुळे होणार आहे, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया कोणतं आहे कारण. हिंदी बिग बॉसमुळे मराठी बिग बॉसला खूप मोठा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. बिग बॉस सीझन एकोणीसला धमाक्यात सुरुवात झाली आहे. काही नवीन चेहरे बिग बॉसच्या घरात दाखल झाले आहेत, ज्यांच्या नावाची अगोदरच कधी चर्चा देखील नव्हती असे सेलिब्रिटी दिसत आहेत. मोठे वाद देखील होताना दिसले आहेत. हा सीझन हिट करण्यासाठी निर्मात्यांकडून खूप प्रयत्न केले जात आहेत. काही रिपोर्टनुसार बिग बॉसचे हे एकोणीसवा सीझन तीन महिने नाही तर पाच महिने चालणार आहे. यामुळे प्रेक्षकांना तब्बल पाच महिन्यांचा मनोरंजनाचा तडका मिळणार आहे. सलमान खान हाच या सीझनला होस्ट करत आहे. सलमान खानने वीकेंडच्या वारमध्ये घरातील सदस्यांना चांगलाच क्लास लावला. बिग बॉस हिंदीचा एकोणीसवा सीझन पाच महिने चालणार असल्याने मराठी प्रेक्षकांचा हिरमोड झालाय. कारण हिंदी बिग बॉस संपल्यावर किंवा संपल्याच्या अगोदर बिग बॉस मराठी सीझनला चार पाच दिवस सुरुवात होते. मात्र हा सीझन पाच महिने चालणार असेल तर बिग बॉस मराठीचा सहावा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला कधी येणार हा प्रश्न प्रेक्षकांकडून उपस्थित केला जात आहे. बिग बॉस मराठी सीझन पाचने मोठा धमाका केला होता. विशेष म्हणजे बिग बॉस मराठी पाच हे टी आर पीमध्ये धमाल करताना दिसले. पहिल्यांदाच बॉलिवूड अभिनेता रितेश देशमुख हा बिग बॉस मराठीला होस्ट करताना दिसला. विशेष म्हणजे प्रेक्षकांना रितेश देशमुख हा ज्या प्रकारे घरातील सदस्यांसोबत वागत होता आणि विकेंडच्या वारमध्ये क्लास लावत होता हे प्रचंड आवडले. बिग बॉस मराठी सीझन पाचने अनेक रेकॉर्ड ब्रेक देखील केले. चाहते बिग बॉसची खूप आतुरतेने वाट पाहत आहेत. महेश मांजरेकर की रितेश देशमुख या दोघांपैकी मराठी बिग बॉसला कोण होस्ट करणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात चांगलीच उत्सुकता पाहायला मिळत आहे. मात्र याबद्दल अजून खुलासा हा होऊ शकला नाहीये. वर्षा उसगावकर, निकी तांबोळी, धनंजय पवार, अभिजित सावंत, पंढरीनाथ कांबळे, सूरज चव्हाण यांसारखे कलाकार बिग बॉस मराठीच्या घरात दाखल झाले होते. आता यंदा बिग बॉस मराठीच्या घरात कोण कोण स्पर्धक दाखल होतात याकडे चाहत्यांच्या नजरा लागून आहेत. तुम्ही बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनसाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.